आर्णी नगरपरिषद हद्दीतील एका लेआउटमध्ये प्लॉटचे आकार सोयीस्कर करण्याच्या दृष्टिकोनातून नाल्याचा नैसर्गिक प्रवाह बदलून नाल्याची रुंदी कमी करण्यात आल्याने नाल्याला आलेल्या पुराचे पाणी हाफिज बेगनगर, सिकंदर बेगनगर, आदर्श नगर आणि इतर लोकवस्तीत बॅकफ्लोमुळे घरात घुसल्याने नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यात आलेले मोठमोठे साप आणि इतर सरपटणारे विषारी आणि धोकादायक जीवजंतू राहत्या पारिवारिक घरात घुसल्याने लोकांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी लगेच आर्णी नगरपरिषद गाठून तक्रार दिली, मात्र काहीच झाले नसल्याने 19 जुलै रोजी भाजपाच्या माजी पदाधिकारी प्रिया तोडसाम यांनी प्रत्यक्ष पूरग्रस्त भागाची पाहणी करून मुख्याधिकारी मिलिंद दारोकार यांची नगरपालिकेत भेट घेऊन पूरग्रस्तांची गंभीर कैफियत मांडली आणि लेआउट मालकाने लेआउटच्या सोयीसाठी हजारो नागरिकांचा जीव धोक्यात घातल्याचे उपस्थित सर्वांसमोर सांगितले. मात्र आज उद्भवलेल्या पूरपरिस्थितीचे गांभीर्य लक्षात न घेता तत्कालीन अधिकारी त्यास जबाबदार आहे, मी काय करू, आमच्याकडे त्या लेआउटचे आणि नाल्याचे कागदपत्र नाहीत, खाजगी लोक नाल्याचा फ्लो बदलू शकतात अशी आणि इतर पोरकट उत्तरे उपस्थित सर्वांसमोर दिली. तसेच गंभीर समस्यावर चर्चा सुरू असताना मुख्याधिकारी मात्र मान खाली घालून मोबाईलवर बोटे फिरवण्यात व्यस्त असल्याचे दिसून आले. त्यामुळे आर्णी मुख्याधिकारी पदावर बसलेला अधिकारी परिपक्व नसल्याची प्रतिक्रिया उपस्थित नागरिकात ऐकावयास मिळाली. दरम्यान या भागाचे तलाठी अमोल पुरी यांना माहितीसाठी पाचारण करण्यात आले. त्यांनीही कागदपत्रांसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे बोट दाखवून वेळ मारून नेली. नागरिकांची जीवघेणी समस्या तात्काळ निकाली काढण्यासाठी प्रिया तोडसाम यांनी तहसीलदार, मुख्याधिकारी आणि भूमी अभिलेख अधिकारी यांची याविषयी संयुक्तिक बैठक त्वरित घेण्यात यावी असे सांगून मुख्याधिकाऱ्यांना नागरिकांसह निवेदन दिले. तसेच पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. तत्पूर्वी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे तक्रार करण्यात आल्याचे सांगितले आहे. परवानगी नसलेल्या पण लेआउट टाकून प्लॉट विकलेल्या तसेच घरेसुद्धा बांधलेल्या सदर लेआउटचे आणि त्या वादग्रस्त नाल्याचे काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.